नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे म्हणजे 11-12 तारखेला पाणी आला बा, नक्कीच आला. 10 तारखेला पाणी आला शेतकरी मित्रांनो, नाही का, शेवटी आलाच. पण या पाण्यानं काय केलं शेतकरी मित्रांनो, भरपूर नुकसान केलं आहे आपलं. आता आपला प्रत्येकाचा चना सोंगायला आल्या असेल आणि आता जसा माझा चना दिसते तसा प्रत्येकाचा चना असा भोरडलेला वाळलेला दिसत असेल शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आता आपल्या हरभऱ्याला 98 दिवस झालेले आहे. आता राहिलेच किती होते, 10 दिवस. 10 दिवसात तर आपण पूर्ण शेत सोंगून घेत होतो. पण झालं काय शेतकरी मित्रांनो, काल 10 तारखेला 5:30च्या दरम्यान पाणी आला, अवकाळी पाण्यानं गारपीट आलं शेतकरी मित्रांनो. बोराच्या आकारातली गार पडली. माझ्या व्हिडिओ असेलच शेतकरी मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ आहे, तुम्ही बघून घे जा. अमरावती जिल्हा, तालुका धामणगाव शेतकरी मित्रांनो, चांगली गारपीट आली. हे बघा, या गारपीटनं काय केलं शेतकरी मित्रांनो, जे काही झाडं आलेले होते, वाळलेले घाटे होते झाडाला, ते पूर्ण फोडून टाकले. हे बघा, आपल्या शेतामध्ये हरभरे दिसत आहे. हे बघा, हे माल बघा, ठस भरण आहे आणि नुकसान केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे गाडी हे जे गार आली, स्पीडनं आली गार आणि याला झोडपे बसले आहे बघा. हे हरभरे हे फुटले ना, हे घाटे, भरपूर नुकसान झालेलं आहे शेतकरी मित्रांनो आपलं यंदा. आता जे काही घाटे हिरवे घाटे होते हरभऱ्याला, जसं आता इथे हे झाड आहे बघा, आता पहिले याच्यात चालता नव्हतं येत शेतकरी मित्रांनो, ह्याच हरभऱ्यात चालता येत नव्हतं, आता चालता येऊन राहिलं, असा जमा झाला तो, आहे का नाही. हे बघा, आता हे हिरवं झाड आहे, त्या हिरव्या झाडाले काही वाळलेले घाटे आहे ना, ते फुटले. जे हिरवे घाटे आहे त्या घाट्याला काही धोका नाही झाला, ते तसेच आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा हरभरा हिरवा असतील तर फक्त तो असा जमा झालेला असतील, त्याला काही होत नाही शेतकरी मित्रांनो, तो येऊन जाईल. पण ज्याचं असं सोंगाले आला आहे तो तो हरभरा गेला शेतकरी मित्रांनो. चांगलं भरपूर नुकसान होते. हे बघा, हे पूर्ण घाटे गळाले आहे खाली. हे बघा, आता हे जर घाटे पाहिले, हे बघा, हे घाटे इथलं नुकसान. आता इथलाच माल आपला गंजीवर जायचा तर ह्या इथंच गेला आहे बघा, याच्यात दाणे आहे. आता ह्या माल कसा कसा जमा करावा आपण, नाही का. हे बघा, याच्यात दाणे आहे, हे तुम्हाला दिसत असेल हे दाणे. आता हे घाटे एक एक घाटा जमा करायला किती वेळ लागेल, नाही का. भरपूर नुकसान झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तुमचंही असंच नुकसान झालं आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या इकडे गारपीट आला आहे का नक्की कमेंट करून सांगा, कारण की इकडं धामणगाव, अमरावती, चांदूर रेल्वे, इकडं वर्धा, पुलगाव, तिकडं नागपूरपर्यंत गारपीट पडली वाटते शेतकरी मित्रांनो, असं वाटते.
खूप नुकसान केलेलं आहे. Harbara आणि गहू या पिकाचे नुकसान झालेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी ती पेरले असेल, नुकताच ती पेरला असेल आणि पाणी दिलेलं असेल त्याच्यावर ह्या पाणी आला, ते पण नुकसान झालं आहे शेतकरी मित्रांनो. त्यांना पण दुबार पेरणी असं करावे लागेल, कारण की तियावर पाणी दिल्यावर पाणी आला तियावर तर निघणार नाही तो. भरपूर नुकसान केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. भुईमुंग पेरला असेल भुईमुंग निघते, भुईमुंगाला काही नाही होत. तर हे बघा, आज आपण हरभऱ्याचं बघूया. हे बघा, भरपूर नुकसान आहे. इकडे थोडासा हिरवटपणा होता, इकडे नाही आहे. फक्त आपलं ह्या खांब्यापासून इकडे जास्त नुकसान दिसत आहे, पहिले आलेला होता आणि इकडे तर कमी दिसत आहे थोडंसं फार. हे बघा आहे, कारण की इकडे हिरवट आहे. जरी घाटा तो वाळलेला दिसत असेल पण तो हिरवट आहे असा. हे बघा, ह्या घाटा वाळलेला दिसते दुरून, पण ह्या हिरवट आहे, पोपटी कलरचा. हे बघा आहे, हिरव्या घाटाला काही होत नाही शेतकरी मित्रांनो, पण वाळलेला घाटा असेल तर त्याचे असे फोत्रच झाले. हे बघा, आता राहिलेच किती दिवस होते शेतकरी मित्रांनो, 10 दिवसात आपला Harbara सोंगायला येत होता. ह्या जर 15 दिवस नसता आला तर आपली गंजी लागत होती, मस्त झाकून देत होतो आपण. पण आपणच का म्हणजे यायलाच नव्हतं पाहिजे शेतकरी मित्रांनो, नाही का. चला असो, आता काय करता, जे झालं ते झालं, आता समोर जायचं आहे आपल्याला. तर काय करता, आपण काहीच नाही करू शकत ना. वावरात तालपत्री तर आणून नाही टेकू शकत अशी बंदी, 5 एकरा एवढी तालपत्री नाही आणूच नाही शकत. आणली तर Harbara पुन्हा खराब होऊन जाते. टाकली एक तालपत्री बंदी तर आलाय त्याच्यावर पाणी तर पूर्ण Harbara खराब होऊन जाते, कारण की तालपत्री पाणी किती जमा होते नाही का. तर इथलं नुकसान झालं आहे शेतकरी मित्रांनो आपलं. तुमच्या इकडं असं हे बघा, पूर्ण हे बघा बोरीचे पानं बघा, हे बोरीचे झाड बघा आणि हे पानं बघा खालतं पूर्ण झोडपून टाकले आहे, है ना. हे बघा आहे इकडे नुकसान आहे, इकडे हे बघा आहे पूर्ण घाटे फोडले. तर आपलं पूर्ण नुकसान शेतकरी मित्रांनो 10 पोत्याचं नुकसान आहे आपलं. हो, 10 पोत्याचं.
कारण की गार लय आली ना हो शेतकरी मित्रांनो. हे बघा पूर्ण झोपूनच टाकलं. ह्या हरभऱ्याला काही नाही झालं. ह्या हिरवा असा जर हिरवा असेल ना तुमचा शेतकरी मित्रांनो, त्या हरभऱ्याला काहीच नाही होत. हो, ह्या असा हिरवा हे बघा तुम्हाला दिसत, ह्या हरभऱ्याला काहीच नाही होत, कारण की ह्या हरभऱ्याचे फोतर सहन करते, थोडंसं फुटत नाही लवकर. या हरभऱ्याचा धोका आहे, हे हरभरा नाजूक आहे ना, या हरभऱ्याचे घाटं फोतर वाळलेलं असते, थोडंसं का झटका बसला का फोतर तुटते नाही का. हे बघा आहे पूर्ण असं. आता हे म्हणतात हिरवा हिरवा आहे, काटा काटा नाही ना, हे पूर्ण असं थोडंसं आपलं हे झालं आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे नुकसान झालेलं आहे. आता तिकडे हिरवा हिरवा आहे, तुम्हाला दिसत असेल किती हिरवा आहे. तर जिथला हिरवा आहे तिथला हरभऱ्याला काहीच नाही झालं, जिथला ह्या वायला आहे तिथल्या हरभऱ्याला धोका आहे आपल्या. आज जर अजून जर गारपीट आली इथली तर बंद गेलं, काहीच नाही अर्जरणार. आज जर गारपीट आली, पाणी जर आला तर काही होणार नाही, पण गारपीट जर आली ना आज अजूक तर ह्या हरभरा काहीच अर्जणार नाही शेतकरी मित्रांनो. फक्त हिरवा आहे तोच राहणार ना, आपल्याला हे हरभरे वेचावे लागणार. गारपीट आलं तर काय करणार आहोत आपण, त्या हरभरे वेचणं होते का आपल्याच्यानं? हे हरभरे असे हरभरे वेचणं होईन का? हे तर आताच फुगलाय, फुगला ह्या रात्रभरातून <laughs> आताच फुगला. आता ह्या हिरवा आहे तर याला काही धोका नाही आहे. हे बघा ह्या हिरवा आहे तर याच्यात एकही दाणा फुटला नाही आहे. अशा हरभऱ्याला काही होत नाही. थोडीशी फार गारपीट आली तर हे पहा आता इथं वायला आहे, हे बघा इथं वायला आहे, तर हे बघा इथं झोडपे बसले आहेत, हे बघा दाणे आहे. असं नुकसान झालं. पहा हरभरा पहा किती फुगला कालच्याच पाण्यानं, आहे ना. जास्तच जर पाणी आलं ना शेतकरी मित्रांनो, याला कोंब फुटते हरभऱ्याले, याच्यातच फतरात नाहीच खूप नुकसान होते. हाय असं होते शेवट शेवट जर पाणी आला तर काय करावं काही समजत नाही आता. तुमच्या इकडं अशी गारपीट आली तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर काय करता, खूप नुकसान झालेलं आहे. इकडे नाही दिसत आहे शेतकरी मित्रांनो, फक्त आपलं त्या खंब्यापाशीच आहे. ती जागा जास्तच आली होती सोंगायले, इकडं माथ्यावर नाही आहे, कारण की इकडं जरी फोतर वाळलेलं दिसत असेल ते फोतर थोडंसं हिरवटच आहे. एकदम कर झालेला होता तिथे त्या खंब्यापाशी. इकडे हिरवा आहे, इकडे काही धोका नाही आहे, इकडे काही नुकसान नाही झालं. हे बघा ह्या प्लॉट बंदा प्लॉट हिरवा आहे इकडे, इकडे पण तर आज अजून काय आहे म्हणते 11 तारखेपर्यंत आहे म्हणते पाणी, आजचीच 11 आहे. तर असं पोझिशन आहे आज आपल्या हरभऱ्याची 98 दिवसात. असं वाटत होतं का शेतकरी मित्रांनो असं होईन म्हणून? मला तर नाही तो वाटत का पाणी येणारच नाही बा, पाणी येतच नसते शेतकरी मित्रांनो. ह्या तिकडं ते समोर राहते शेतकरी मित्रांनो पाणी. शिवरात्रीच्या तिकडं मोठा महादेव येते का नाही, ते तिकडं राहत असते शेवट पाणी, तिथल्यात पाणी राहत असते म्हणते. पण आपल्या इकडं काही हाय आलाच ह्या शेवट असं वाटत नव्हतं. काल 1:30 वाजतापासूनच अबाय गरजे, तरी वाटत नव्हतं का आपल्या इकडे येणार नाही बा. सहसा येतच नाही, आजूबाजूनं पडते पण आपल्या इकडे येत नाही. चला असो, आता काय करता, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. आता त्या हरभऱ्यामध्ये भेटू शेतकरी मित्रांनो, आपला दुबार पेरणीच्या हरभऱ्यामध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.